I do, I do, मी करते किंवा करतो. He does, he does, तो करतो. She does, she does, ती करते. It does, it does, तो किंवा ती किंवा ते करतं, एकवचनी. We do, we do, आम्ही करतो. They do, they do, ते करतात. आणि you do, you do, तू किंवा तुम्ही करता. He, she, it present टेन्समध्ये डूचं डज होतं, डूचं डज होतं. ही, शी, इटला डज. बाकी सगळ्या सर्वनामांना आणि त्याप्रमाणे असलेल्या नामांना, नाउन्सना डू लागतं. आता पाहूया पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ. डू आणि डजचा पास्ट टेन्स आहे did. I did, I did, मी केलं. He did, he did, त्याने केलं. She did, she did, तिने केलं. It did, it did, तो किंवा ती किंवा तेने केलं. We did, we did, आम्ही केलं. They did, they did, त्यांनी केलं. आणि you did, तू केलंस आणि you did, तुम्ही केलं. आता पाहूया भविष्यकाळ म्हणजे future tense. I shall do किंवा I will do. आयला शल किंवा विल दोन्ही चालतं, पुढे डूच राहणार आहे. म्हणून I shall do किंवा I will do, मी करेन. He will do, he will do, तो करेल. She will do, she will do, ती करेल. It will do, it will do, तो किंवा ती किंवा ते करेल. We will do, we will do किंवा we shall do, we shall do. I सारखंच शल आणि विल दोन्ही चालतं वीला, आम्ही करू. आणि you will do, you will do, तू करशील किंवा तुम्ही कराल.